हे एवढी फ्रॉड फॅमिली जगात कुठं नाही अशा लोकांसाठी हे पॉलिटिकल माणसं स्वतःचं राजकारण टिकवायसाठी किंवा जयकुमार बोगोहेला बदनाम करून आमदार व्हायची स्वप्न बघायला लागली तुम्ही आणि रामराजा म्हणा मी असा पडेन काय आत्तापर्यंत प्रत्येक वेळी तुम्हाला वाटतं माड्यात काय झालं माड्यात काय झालं विषय सोडा फलटणमध्ये काय झालं याची चर्चा करा ना साडे अठरा हजार मताचं मागच्या वेळी जिथं अकराशे मताचं लीड होतं तिथं साडे अठरा हजार मताचं लीड आहे फलटण मत विधानसभा मतदारसंघामध्ये बरोबर ना ते जेव्हा बोला ना फलटण खासदाराची निवडणूक झाली निवडणुकीत सगळ्या महाराष्ट्रात काही घटना घडल्या पराभूत स्वीकारला नाही मी आणि जयकुमार गोरेन जबाबदारी घेतली भारतीय जनता पक्षाने जयकुमार गोरेन मी तिकीट मागायला गेल नव्हतं रणजित दादांचं पक्षानं तिकीट दिले तरी कार्यकर्ता म्हणून भारतीय जनता पक्षाचा मी जबाबदारी स्वीकारतो निवडणुकीची माझ्या मतदारसंघात मा लीड दिला असलं तरी हे या लढाया अशा लुटूपुटूच्या पडद्यामागने नका खेळू म्हणा जर तुम्ही असाल ना जातीवंत असाल राजे तर यान उभे राहा मैदानातून लढाई करा म्हणा गेमा काय करता एका पक्षात राहता काय दुसऱ्या पक्षाला मदत काय करता शरद पवारांना काय भेटता अजितदादाकडे काय जाता पुन्हा पक्षाचे पैसे काय घेता पक्षात आहे म्हणून काय सांगता अरे कुठली नीतिमत्ता तुमची आहे का तुम्हाला काय म्हणजे जनाची मनाची का आहे का नाही काय किती गमा करणार किती भानगडी करणार ज्या सत्तेत राहतात ज्यांची सत्ता उपभोगतात विरोधात काम करतात पुन्हा मोठेपणा होता आणि या तोच नाही जिल्ह्यातलं बी कोण कोण सामील आहे मला माहिती आहे जयकुमार गोरे किसी के रस्ते मी जाता नाही आहे जो अपने रस्ते मी है उसको छोडता नाही मी कुणाच्या वाजल्या पाचव्या उपाय दिला नाही कधी देणार नाही पण जर मी माझ्या मार्गाने व्यवस्थित चाललो असताना कुणाचंही काही चुकीचं करत नसताना जर मला कोणीही करायला लागलं मी अन्याय सहन करणार असला नाही मग बलिदान झालं तर चालेल पण मी शरद पवार पुढे झुकणार नाही मी या समोर झुकणार नाही मी माझी लढाई लढणार आणि जे काय असेल ती लढाई लढून जिंकणार हे शंभर टक्के सांगतो